जय शिवराय मित्रांनो. घनदाट जंगल, गवताळ घसरडी वाट, मुरमाड निसरडा कातळमाथा आणि सह्याद्रीतील एक बेजोड आव्हान म्हणजेच किल्ले चंदेरी. मे सोळाशे छप्पन्नमध्ये छत्रपती शिवरायांनी कल्याण, भिवंडी आणि रायरीपर्यंतचा सारा मुलूख घेतला, तेव्हा त्यात हा गड मराठ्यांच्या ताब्यात आला. अल्पविस्तार, पाण्याची कमी साठवणूक, बांधकामाचा अभाव, मर्यादित लोकांची मुक्कामाची सोय, अतिशय अवघड वाट हे सारे पाहून हा किल्ला म्हणजे एक लष्करी ठाणं असावं असंच वाटतं. गडावरती गुहा, पडक्या अवस्थेतील शेष तटबंदी, पाण्याचे टाके याच काय ते किल्लेपणाच्या खुणा उरलेल्या आहेत. सध्या अजिंक्य हायकर्स यांनी छत्रपती शिवरायांच्या नवीन पंचधातूच्या मूर्तीची प्रतिष्ठापना गडमाथ्यावरती केली आहे. किल्ल्यावरील गुहेत शिवपिंडी भंगलेल्या अवस्थेत आहे. आठ ते दहा जणांच्या मुक्कामासाठी ही गुहा उत्तम आहे. गुहेच्या अलीकडे एक पाण्याचे टाके आहे आणि सुळक्याच्या पायथ्याशी एक पाण्याचे टाके आहे. या किल्ल्यावरती जाण्यासाठी मुंबई कर्जत लोहमार्गावरील वांगणी रेल्वे स्थानकावरती उतरावे. तेथून बदलापूरच्या दिशेने जाणाऱ्या वाटेने गोरेगाव गाठावे. तिथून चिंचोली या गडाच्या पायथ्याच्या गावी यावे. चिंचोली गावातून गडावर जाण्यासाठी तीन तास लागतात. नवीन ट्रेकर्सनी सोबत वाटाड्या नेणे उत्तम. गडमाथा गाठण्यास अवघड असे प्रस्तरारोहण करावे लागते. गडावर जेवणाची सोय नाही, पण गडावरील गुहेत आठ ते दहा जणांची राहण्याची सोय होऊ शकते. ऑक्टोबरच्या शेवटपर्यंत पाण्याच्या टाकीत पाणी असते, परंतु ते सर्व पावसावरती अवलंबून आहे. दगडधोंड्यांमधून जाणारी खडकाळ वाट, घसरड्या लाल मातीवरून झाडाझुडपातून जाणारी वाट, धबधब्यांचा मार्ग, वाटेत लागणारे पाण्याचे ओहोळ, दोन्ही बाजूस दरी, कातळमाथ्याचा विस्तार फक्त लांबीपुरताच, रुंदी जवळजवळ नाहीच. दरड कोसळल्यामुळे सुळक्याचा माथा गाठणे फारच कठीण. या सगळ्या कारणामुळे हा ट्रेक म्हणजे माझ्या आयुष्यातील सर्वात मोठा आणि अविस्मरणीय ट्रेक ठरला. तर मित्रांनो, ह्या ट्रेकच्या वेळी आम्हाला काही तज्ज्ञांकडून मिळालेला सल्ला मी तुम्हाला देऊ इच्छितो. ते म्हणजे गडावरील गुहेच्या पुढचा मार्ग जर तुम्ही सर करत असाल तर तुमच्याकडे उत्तम असे प्रस्तरारोहणाचे कौशल्य असणे आवश्यक आहे किंवा मग तुम्ही हाडाचे ट्रॅकर असणे आवश्यक आहे, तरच तुम्हाला गडाचा माथा गाठता येतो. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा या गडाला एकदा अवश्य भेट द्या. गडावरती गेल्यानंतर गडाचे संवर्धन करा आणि गडाचे पावित्र्य जपा. माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.